नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज विठ्ठलाचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. विठ्ठल नामाची शाळा भरली. पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तहान भूक हरली, शाळा शिकताना तहान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. गुरु गोविंद पांडुरंग, गुरु गोविंद पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. नाम गजरात होऊ दंग, नाम गजरात होऊ दंग. पोथी पाण्यात कशी तरली, पोथी पाण्यात कशी तरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तहान भूक हरली, शाळा शिकताना तहान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. बाळ गोपाळ हुंकार करी, बाळ गोपाळ हुंकार करी. डोळे मिटून बघू पंढरी, डोळे मिटून बघू पंढरी. कधी घडेल पंढरीची वारी, कधी घडेल पंढरीची वारी. एक आशा मनात उरली, एक आशा मनात उरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तहान भूक हरली, शाळा शिकताना तहान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. टाळ चिपळ्या हाती घ्या रे, टाळ चिपळ्या हाती घ्या रे. डोळे मिटून बघा पंढरी, टाळ्या टिपळ्या हाती घ्या रे, करू गजर नाचूया रे, करू गजर नाचूया रे. डोळे मिटून बघती सारे, डोळे मिटून बघती सारे, भक्ती पुढे ही शक्ती हरली, भक्ती पुढे ही शक्ती हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तहान भूक हरली, शाळा शिकताना तहान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा भरली, शाळा भरली. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, विठ्ठल नामाची सुद्धा शाळा भरली आहे बरं का. तर असे सुंदर गीत मला खूप आवडतं म्हणून मी आज तुम्हाला म्हणून दाखवलेलं आहे. तर मी हे गीत लिहून पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते लिरिक्स टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या आणि माझ्या या भजनाबरोबर म्हणून बघा, तुमच्या मैत्रिणी शेअर करा आणि आवडलं तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणींनाही पाठवा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.